नमस्कार, मी CHANDRRABHAAN KKADM. आपण बघत आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचे तीस सिद्धांत. आज आपण बघणार आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचा सतरावा सिद्धांत, वेळेच्या बरबादीचा गुरुत्वाकर्षणाचा जो नियम आहे तो जाणून घेणे. ठीक आहे, तर काय होतं, गुरुत्वाकर्षण शक्ती तर तुम्हाला माहिती की तुम्ही एखादी गोष्ट हवेत फेकली तर ती काय करते, जमिनीवर येते. आपण जर हवेत उडी मारली तर काय होईल, आपण जमिनीवर येऊ गुरुत्वाकर्षण शक्तीने. ठीक आहे, तसंच आहे कामाच्या बाबतीत. आपण एखादं काम हाती घेतलं की तुम्हाला ते काम करण्यापासून किंवा मग ते काम करताना जे डिस्टर्बन्स येणार, म्हणजे कोणीतरी तुम्हाला आवाज देणार, कोणाचा तरी कॉल येणार, ठीक आहे, किंवा तुमच्या केबिनमध्ये तुम्ही काम करताय तर कोणीतरी मध्येच येणार. महत्त्वाचं जर आपण काही काम करत असेल तर तुमचा बॉस तुम्हाला महत्त्वाचं एखादं काम देणार. तुम्ही जर घरी काम करत असाल तर तुमची वाईफ तुम्हाला आवाज देईल, तुमचा मुलगाच तुम्हाला म्हणणार पप्पा मला मदत करा, किंवा कुठं काहीतरी येणार मध्येच. तर अशा गोष्टी होतात. तर हे टाळण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? ठीक आहे, एक सिव्हिल इंजिनियर, जगप्रसिद्ध सिव्हिल इंजिनियर होता, तर त्याच्या केबिनमध्ये काय करायचा तो की केबिनमध्ये जे आहे ना ते खुर्ची ठेवायचंच नाही पुढे, म्हणजे कुणी जरी त्याच्या केबिनमध्ये आलं कामानिमित्त तो जास्त वेळ बसणार नाही आणि अशा प्रकारे त्याचा तो वेळ वाचेल, डिस्टर्ब होणार नाही त्याला. जेवढं काम असेल तो हे करणार आणि काम झालं की निघून जाणार. म्हणजे आपण काय करतो की केबिनमध्ये खुर्ची ठेवली तर काय करणार, येणार, ज्याच्याकडे वेळ असतो तो येणार, थोडं टाइमपास करणार आणि जाणार किंवा काही. तर अशा गोष्टी होणे. दुसरं जे आहे हेनरी फोर्ड होते, त्यांना पण वेळेची जाणीव होती. ठीक आहे, तर ते काय करायचे, जर त्यांचं काही काम असेल मॅनेजर सोबत तर ते स्वतः मॅनेजरच्या केबिनमध्ये जायचे आणि त्याच्याकडे काम झालं की निघून यायचे. तर हे का करायचे, कारण ते त्यांचं म्हणणं असं होतं की मी त्याच्या केबिनमध्ये गेल्यानंतर कधी निघायचं हे माझ्या हातात आहे, पण तो जर माझ्या केबिनमध्ये आला तर आपण तर म्हणू शकत नाही ना की जा म्हणून. तर ह्या गोष्टीसाठी तो त्यांच्या केबिनमध्ये जायचा. ठीक आहे, तर हे छोटे छोटे निय गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही समजून घ्या. आणि एक माझा मित्र पण असा की त्याचं घर घराचं काय करायचं, जेव्हा तो महत्त्वाच्या कामाला बसायचा तर त्यावेळेस कसं होतं की कोणी शेजारीचे, कोणाच्या मित्राचा फोन, म्हणजे कसं आहे की मित्राचा कॉलच आहे, अशा गोष्टी होतात. तर तो ज्यावेळेस महत्त्वाचं काम करायचं की त्याला डिस्टर्बन्स नकोय मध्ये, कारण काय होतं की तुम्ही एकदा डिस्टर्ब झाले कामातून की परत तुम्ही त्या कामावर येण्यासाठी तुमचा परत एक दोन ते तीन मिनिटं वेळ जातो.
तुम्ही कुठलंही काम करा, ऑफिसमध्ये पण तुम्ही एखादं जर काम करत असाल, एखादी ॲक्टिव्हिटी करत असाल, तर तुम्ही ते काम करताना जर तुम्ही म्हणाल की दुसरं एखादं मध्येच काम आलं तर ते आपण काम करून मग परत दुसरं काम करू, तर ह्यामध्ये जे आहे ना टास्क स्विच, म्हणजे बरेच जण त्यांच्या रेझ्युमेमध्ये पण लिहितात की multitasking. Multitasking is a myth, हे लक्षात घ्या. मल्टीटास्किंग असं काहीही नाही आहे. तुम्ही आत्तापर्यंत लक्षात ठेवा की जे लोक एकच गोष्ट करतात, एकाच गोष्टीमध्ये म्हणजे एक पारंगत होतात, एक्सपर्ट होतात, तीच लोक पुढे जातात. तुम्ही जर मल्टीटास्किंग करायला गेले तर ते एक म्हण आहे ना मराठीत, ते हिंदीमध्ये की धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, अशी सिच्युएशन तुमची होऊन जाईल. तर त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस कुठलंही काम करतात तर ते काम करताना मध्ये दुसरं काम स्विच करून करू नका, कारण त्याच्यामध्ये तुमचं डिस्टर्बन्स होतं. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या लाईफमध्ये पण तुम्हाला काय करायचे एक गोष्ट ठरवा तुम्ही आणि त्याच्यासाठी पाच ते सहा वर्ष तुम्ही वेळ द्या. ठीक आहे. आता सध्या काय होतं की आपण एखादं काम करतो, परत मग एक पाच सहा महिने काम केले की परत अरे ह्याच्यात माझं मन लागत नाही, मग दुसरं काहीतरी करू, परत ते झालं परत तिसरं काहीतरी करू. असं करत करत आपण आहे ना एकही कामात सक्सेसफुल होत नाही. मी पण ह्या गोष्टी केलेल्या आहेत, मला सांगायला म्हणजे काही संकोच वाटत नाही, कारण माझं पण असंच माइंड स्टेबल नव्हता. तर त्यामुळे मी काय करायचो की एखादं हां हे करायचं, कुठं काही बघितलं की हे काम करायचं, मग मी ते सगळं काम करणार, खर्च करणार, अशा गोष्टी. मग हा बिझनेस कर, तो बिझनेस कर, तो बिझनेस झाला की तिसरा बिझनेस कर, असे बिझनेस करत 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 पूर्ण माणूस काय होतं की कुठंच सक्सेसफुल होत नाही. तुम्ही कुठली पण एक गोष्ट घ्या आणि त्याच्यात काय करता येईल आणि कशा प्रकारे आपण पुढच्यांना सर्व्हिस देऊ, हे केल्यानंतरच ते गोष्टी होतात. तर तसंच आहे, तसंच कामाच्या बाबतीत पण आहे की जो आपला गुरुत्वाकर्षण शक्तीचा नियम आहे तसंच ते त्याच्यामध्ये यूज होतं. त्यामुळे तुम्ही एखादी गोष्ट करत असाल तर प्रॉपर तीच काम करा, कुठेही डिस्टर्बन्स नाही झाला पाहिजे ह्याची तुम्ही खबरदारी घेणे आणि त्याच्यासाठी काय उपाय करता येतील त्या त्या सिच्युएशननुसार तुम्ही ते उपाय करा. ठीक आहे. तुम्ही फॅमिलीला वेळ द्या, मुलांना वेळ द्या, पण त्याचा एक टायमिंग फिक्स ठेवा. ठीक. कारण काय होतं की जेव्हा तुम्ही टायमिंग फिक्स ठेवता तर ते तुम्ही जे एखादं काम करताय तर ते पूर्ण तुम्ही हंड्रेड पर्सेंट त्यालाच देता, तुमचं माइंड तिथेच राहतं. तुम्ही एखाद्या वेळेस कसं आहे की तुमच्या मुलासोबत खेळताय तर त्यांना कसं असतं की लहान मुलांना तुम्ही थोडं जरी लक्ष नाही दिलं किंवा आवाज नाही दिला तर त्याला तशीच सवय लागते. म्हणजे तो काय करतो की रिस्पॉन्स देणार नाही. आता माझा मुलगा मला आवाज देतो आणि मी एखाद्या कामात असेल तर लवकर आपण ओ म्हणून देत नाही, म्हणजे की रिस्पॉन्स लवकर करत नाही आपण. तर तो दोन मग सांगतो की पप्पा तुम्ही मला बोला ना, पप्पा तुम्ही मला बोला ना.
तर अशा गोष्टी होतात. तर त्यामुळं जे वेळेस आपण काम करतो, ज्या वेळेस त्याला आपण खेळण्याचा टायमिंग दिला आहे, तर मी त्याच्यासोबत खेळताना कसं आहे की पूर्ण त्याच्यासोबतच असतो, दुसरं काही काम करत नाही किंवा मोबाईल घेत नाही. मोबाईल जरी घेतला असं की तो सतत सांगतो, पप्पा फोन फोन ठेवून द्या, पप्पा फोन ठेवून द्या. तर काय होतं की लहान मुलांकडून खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. लाईफमध्ये सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ठीक आहे. इन जनरल आपण बोलू, नियम तर झालेला आहे आपला गुरुत्वाकर्षण शक्तीचा, ठीक आहे. सतरावा आपला जो आहे तो दुसरा जो आहे तो अठरावा आपण उद्या बघूया. आजसाठी एवढंच, ठीक आहे. आणि याच्यानंतर मी एक दुसरा व्हिडिओ अपलोड करेल जो की इन जनरल आहे, की त्याला काही असं म्हणजे विषय वगैरे काही नाही आहे त्याला. इन जनरल मला जसं जसं मी काही माझं एक मनोगत व्यक्त करणार आहे, ठीक आहे. आजसाठी एवढंच, धन्यवाद.